फलटणमधील एका महिला डॉक्टरचं आत्महत्या प्रकरण सध्या चर्चेत आहे आणि या चर्चेच्या निमित्तानं माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर चर्चेत आलेले आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीच काही कुटुंबांना त्रास दिल्याचं सुद्धा एक दोन वर्षापूर्वीच ॲक्च्युली हे प्रकरण समोर आलं होतं. मात्र या आत्महत्या प्रकरणानंतर पुन्हा एकदा हे प्रकरण समोर आलेलं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमुळं सुसाईडपर्यंत पोहोचलेल्या काही महिला आपल्यासोबत आहेत. नेमकं काय प्रकरण होतं, तुम्हाला टोकाचं पाऊल इतकं का उचलावं लागलं, काय सांगा?
म्हणजे आत्ता जसं डॉक्टर संपदाताई मुंडे यांनी आत्महत्या केली, त्याच्यानंतर प्रशासनाने दखल घेतली. माझ्या मुली सुदैवाने वाचल्या, त्या औषध घेतलं होतं त्यांनी, त्या वाचल्या. पण आत्महत्याच करावी लागते का न्याय मिळवण्यासाठी? हा माझा प्रशासनाला, आपल्या राज्याचे गृहमंत्री यांना प्रश्न आहे की आत्महत्याच करायची करावी का प्रत्येकाने की स्वतःला त्रास झाल्यावरती? कारण की दोन दोघंजण दोन हजार सातपासून आमचे त्यांचे चांगले संबंध, मैत्रीचे संबंध होते. दोन एकोणी दोन हजार एकोणीस नंतर विधानसभेनंतर त्यांचं का आर्थिक व्यवहारातून वाद झाले. वाद झाल्यानंतर त्यांनी दोन हजार बावीसला आम्ही तक्रारी अर्ज दाखल केला. तक्रारी आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रारी अर्ज दाखल केला. तक्रारी अर्ज दाखल केल्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेने हा गुन्हा पोलीस स्टेशनला गुन्हा सर रजिस्टर करावा म्हणून त्यांनी पत्र लेटर हेड दिलं तीन तारखेचं. पण पोलीस स्टेशननी काही गुन्हा नोंदवून घेतला नाही. मग आम्ही एकशे छप्पन तीन खाली गुन्हा नोंद केला आणि त्यांच्यावरती दोन गुन्हे दाखल झाले. एक पतसंस्थेचा, एक कोटीच्या लोनचा, की जे लोन आम्हाला मिळालंच नाही आणि ते फक्त अकाउंटला पाचशे रुपये आहेत, त्याचे पेपर आहेत आत्ता माझ्याबरोबर, आणि त्याच्यावरती एक कोटी रु अकाउंटला बॅलन्स पाचशे रुपये आणि एक कोटीचं लोन भेटते. म्हणजे हे सगळं त्यांनी ठरवून सगळं अगोदरच केलेलं प्लॅनिंग होतं की आगवणेंना विरोधात गेलाय, माझ्या विरोधात गेलाय. मग अठरा एकोणीस त्यांचे कार्यकर्ते सांगायचे, वहिनी तुमच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, अठरा एकोणीस गुन्हे दाखल होणार आहेत, तुमच्या ईडी लागणार आहे, मोक्का लागणार आहे, तुम्ही फलटणला येऊ नका. तीन दिवसातच मिस्टरांना नऊ ऑगस्टला नऊ नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला अरेस्ट झाल्यानंतर आम्ही तीन दिवसातच बाहेर पडलो. मग माझी दोन मुलं मुली आणि सासरे खूप आजारी होते की जे की ते मरणाच्या दारात होते, त्यांच्यावर उपचार झाले. त्यांना आहे अशा कंडिशनमध्ये घरातून बाहेर काढून घर सील केले, जे की बँकेला चारच गुंठ तारण ज जमीन तारण आहे आणि अख्ख्या तेरा गुंठ्याचा ताबा घेतला. बंगल्याला सील लावलं, रानातल्या घराला, जे वडलोपार्जित त्यांच्या नावावरती जे घर तारणच नाही त्या घराला सील लाव लावलं. त्यांनी सत्तेचा पुरेपूर दुरुपयोग केलेला आहे आणि प्रशासनाला हाताशी धरून एका एकात बेल झाली, एम सी आर झाला की लगे दुसरी गुन्हा, दुसरा गुन्हा, दुसऱ्यात एम सी आर झाला की लगे तिसरा गुन्हा, असे एकात एक एकात एक लगेच ते माझ्याकडे पूर्ण यादीच आहे.
मला तेच विचारायचं आहे की सध्या तुमच्या तुमच्या कुटुंबावर किंवा तुमच्या दोघींवरती गुन्हे किती दाखल आहेत, त्यांचं स्वरूप काय आहे?
माझे मुलींवरती गुन्हे नाहीत, माझ्यावर आणि माझी भाऊजाई जे की माझ्याबरोबर राहा आमच्याबरोबर राहत होती तिच्यावरती आमच्यावरती आता अकरा बारा गुन्हे दाखल आहेत. मिस्टरांवरती पंचवीस गुन्हे दाखल आहेत आणि ईडी, मोक्का, खंडणी यासारख्या गुन्ह्यात माझं नाव आहे. जे की आज मी गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी तर त्यांचीच आहे, त्यांनीच संघटित कारखान्यातले आमचे चार्जशीट, प्रत्येक गुन्ह्याचे चार्जशीट काढा आणि मी देते तुम्हाला, माझ्याकडे आहे चार्जशीट. प्रत्येक पंचनाम्यात पंच त्यांच्या कारखान्याचे, साक्षीदार त्यांचे कार्यकर्ते, सा प्र एखाद्या केसमध्ये साक्षीदार त्यांचा पी ए, त्यांचे बरोबरचे सोबती, प्रत्येक ह्याचा पुरावा आहे माझ्याकडे. सगळं देऊ शकते तुम्हाला. खूप त्रास दिलाय, तीन वर्ष आम्ही भोगतोय. न्यायदेवतेवरती विश्वास आहे म्हणून टिकलो, पण माझी दे राज्याच्या गृहमंत्री साहेबांना एकच विनंती आहे हात जोडून की आज जसा डॉक्टर संपदाताईंचा जीव गेला तसा इतर कोणाचाही जीव जाऊ नये आणि पुढील येणाऱ्या अशा संपदाताई होऊ नयेत, त्याच्यासाठी त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांची चौकशी लावावी.
त्यांनी सुसाईडपर्यंतचा प्रयत्न केला होता, तर तुमची नेमकी त्यावेळची मनस्थिती काय होती, काय नेमकं घडलं?
अ, परिस्थिती अशी होती की खूप दहशतीचं वातावरण होतं बाहेर आणि लोक धमकी देत होते, कारण जी लोक घरापर्यंत कधी येत नव्हती.
कोण लोक धमकी देत?
म्हणजे अ, खासदार साहेबांचे कार्यकर्ते हो- आहेत ते.
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
हां, रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांचे कार्यकर्ते. ते कधी घरापर्यंत येतही नव्हते, ते दारापर्यंत म्हणजे किचनपर्यंत यायला लागले होते.
माजी खासदार.
म्हणून आमच्यावरती हात टाकतील अशी आम्हाला भीती होती. त्यामुळे आमचं कॉलेजला जाणं सुद्धा बंद झालं होतं, कारण खूप भीती वाटत होती कॉलेजला जायला सुद्धा. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं हे आम्हाला सुचत नव्हतं, त्यामुळे आम्ही हे पाऊल उचललं होतं.
बरं, सध्या जे काही सुरू आहे प्रकरण आणि आता तुमचं तुम्ही जे काय तुमची व्यथा मांडता त्यातनं तुम्हाला न्याय मिळेल किंवा ज्या महिला डॉक्टरने सुसाईड केलं तिला न्याय मिळेल असं तुम्हाला वाटतंय का?
न्यायदेवतेवरती विश्वास आहे म्हणून इथपर्यंत खंबीरपणे उभा राहून आलेलो आहे. जे की आता आमच्यावरती आमचा मोक्या मोक्याच्या बेलचा प्रका मॅटर चालू आहे कोर्टात आणि एकोणतीस तारखेला मी कोर्टाच्या समोर बसले, कोर्टात बसले आणि माझ्यावरती पोलीस स्टेशनला एन सी दाखल झाले की फिर्यादीला दमदाटी दिली म्हणून. म्हणजे कसा न्याय भेटणार आहे हे मा ह्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांनाच, राज्याचे गृहमंत्री साहेबांनाच विचारायला हवं. कारण का त्यांनी काल सभेत सांगितलं की दादांचा दा म्हणजे चिठ्ठीत ते डॉक्टर ताईंनी चिठ्ठीत चिठ्ठी लिहून ठेवले, त्याच्यात नाव आहे स्पष्ट, खासदारांचं नाव आहे, पी एनचं नाव आहे, आज मुलींनी माझ्या आत्महत्या सुसाईड नोट लिहिलेली, त्याच्यावरती काही त्याच्यावर तर कोणी दखलच घेतली नाही ना, त्यांना ॲडमिट करून घेतलं. आम्ही तिथं जाऊ शकत नव्हतो. आमचे तर आम्ही खूप त्रासातून म्हणजे न सांगण्यासारख्या व्यथा आहेत आमच्या की जे सांगू शकत नाही. दोन वर्षापूर्वी आम्ही इथंच पत्रकार परिषद घेतलेली, पण आमची पत्रकार परिषद पत कुठल्याही चॅनलला लावून दिली नाही. आणि त्यांनी सांगितलं की आगवणेंनी जे माझ्यावरती आरोप केले ते सगळे बिनबुडाचे आहेत, पण प्रत्येक एफ आर आयचा, प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक केसेसचा पुरावा आहे माझ्याकडं. आणि डॉक्टर ताईंना न्याय मिळावा अशीच इच्छा आहे. आणि का आज जे ज्या एवढ्या सगळ्या ह्याच्यातून मुलींनी औषध घेऊन आमच्या मुली जिवंत आहेत, वाचल्या त्या, पण डॉक्टर ताई वाचू शकल्या नाहीत. अशा अनेक लोकांवरती, कित्येक जणांवरती प्रसंग येणार आहेत हे काही माहिती नाही, पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
तर आपण पाहिलं की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर अत्यंत गंभीर असे आरोप केलेले आहेत. पाहूया या प्रकरणात पुढे काय होतं.